नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि तुमच्या सर्वांसाठी मी आज एक नवीन विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे की आपला, माझ्या मते मला वाटतं भारत हा एक हिंदू धर्म नाही आहे. भारत हा एक भारतामधला हिंदू धर्म, भारतामध्ये हिंदू धर्म अनेक धर्माचे लोक राहतात, पण हिंदू धर्मातली जास्ती लोक आहेत. आणि मी सुद्धा हिंदू आहे, मला माझा धर्मसुद्धा हिंदू आहे. मला ते कशावरून कळलं तर माझ्या BCवर, बर्थ सर्टिफिकेटवर लिहिलं म्हणून मला कळालं. ते केव्हा, ज्यावेळेस कॉलेजला ॲडमिशन घेताना. म्हणजे मला हे सांगा की लहानपणी आम्हाला धर्म वगैरे काहीच माहीत नव्हतं. आम्हाला एकच माहिती होतं की साने गुरुजींची लहानपणी जी प्रार्थना होती, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे आणि कुणांना व्यर्थ शिनवावे, कुणांना व्यर्थ न हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. या अर्थाने म्हणजे हे खूप असं शाळेमधले संस्कार, म्हणजे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमधल्या आणि ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये खूप संस्कार चांगले होतात. पण आज एका नवीन विषयावर बोलण्यासाठी येतो तुमच्यासाठी की भक्ती असावी पण ती श्रद्धा असावी, श्रद्धेने असावी, अंधश्रद्धा नसावी त्या भक्तीमध्ये. की ज्ञानेश्वर महाराजांनी खूप छान असं वर्णन केलेलं की आज पुण्यामध्ये खूप लोक मानसिकदृष्ट्या आजारी आहेत, ग्रस्त आहेत. जवळजवळ 80 ते 90% लोक मानसिक आजाराने ग्रस्त आहेत. मग त्या मानसिक आजाराच्या दृष्टिकोनातून ते लोक काही व्यसनादीकडे वळतात, म्हणजे ड्रग्स आरी आणि काही जण स्मोकिंग, ड्रिंकिंग, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींकडे वळून व्यसन वगैरे लागतात. पण खरा भक्तीचा अर्थ हे अजून कळालंच नाही लोकांना. म्हणजे मला जे जाणवतं, म्हणजे मी आता 2 दिवसापूर्वी, आज रविवार आहे, मला वाटतं गुरुवारचीच गोष्ट, कोथरूडमध्ये एका मंदिरामध्ये गेलो होतो आणि मी रेग्युलरली जातो. आणि त्या मंदिरामधली जी शिवाची पिंड आहे, म्हणजे भगवान शंकराची जी पिंड आहे, त्या पिंडेवरनं लोक काय करतात, कोण फुलं अर्पण, पुष्प अर्पण करतं, म्हणजे फुलं फळं वगैरे देवाला भावनेने अर्पण करतात, त्याबद्दल शंका कोणाचीच नाही आहे. पण महाराष्ट्रामध्ये कसं आहे की महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार हा खूप महत्त्वाचा असतो. दोन विचाराची लोकं एक राहतात की हिंदू सनातनी म्हणजे हा वेगळा विचार असतो म्हणजे, आणि दुसरा म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र. पण महाराष्ट्रामध्ये जे आज काही प्रगती आहे, साधू संत जे आहेत, म्हणजे वारकरी संप्रदाय हा पुरोगामी विचाराला मानणारा आहे आणि श्रद्धेला मानणारा, प्राधान्य देणारा हा संप्रदाय. आणि त्या विचारामध्येच वाढलो असल्याने मला थोडंसं तिथं म्हणजे मला असं कसं तरी व्हायला लागलं की मनामध्ये अशी एक प्रकारची चेतना निर्माण तर झालीच, पण असं वाईट वाटायला लागलं की जी शिवाची पिंड आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाणी अर्पण करू शकता, म्हणजे शुद्ध जलाभिषेक करू शकता, दुग्धाभिषेक करू शकता आणि दही दूध पंचामृत अभिषेक करू शकता. पण त्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणतात ते, गावाकडं काय असायचं पूर्वी, खूप म्हणजे स्पेस असायची, जागा वगैरे असायची, पण पुण्याच्या ठिकाणी तसं नाही ना तुम्ही. मग त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचे दाणे, तीळ असतात, त्यानंतर तांदूळ असतात वगैरे, बाकी बऱ्याच गोष्टी तुम्ही त्यामध्ये टाकता. आणि मग त्या ठिकाणी ते जे पाणी वाहून जाणारी जी हे असते, म्हणजे जो काही पाईप असतो तो चकअप होतो, मध्ये ती जाळी वगैरे चकअप होते, मग ते पूर्ण पाणी तिथं सांडलं जातं, तुंबलं जातं, त्या पाण्यामध्ये मच्छर तयार होतात. म्हणजे ऑब्व्हियसली ते काय म्हणतात ते जे दही दूध वगैरे, त्यामुळे जे पावित्र्य असतं ना त्या मंदिराचं ते भंग पावते. ज्यावेळेस मंदिरामध्ये एंट्री करतो तो वास येतो. मला हे म्हणायचं आहे की ते खूप काही वेळानंतर 1-2 तासानंतर वास येतो, कोणी लक्ष देत नाही त्याच्याकडे. पण मला हे सांगायचं आहे, भक्ती असावी, भाव असावा, श्रद्धा असावी, पण अंधश्रद्धा नसावी. मला हे म्हणायचं आहे, देव हा फक्त भावाचा भुकेला आहे. मी तुम्हाला संत चोखोबारायांचं एक प्रमाण देतो. त्या प्रमाणामध्ये असं खूप छान सांगितलंय की ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. हा सगळा वरवरचा देखावा आहे, तुमच्या मनातून काय येतं. म्हणजे तुम्ही जर 5 सोमवार करत असाल, 5 गुरुवार, जे काही तुम्हाला तुमच्या गुरूंनी वगैरे हे केलंच पाहिजे आणि याच्याबद्दल काही नाही आहे. आणि ह्याच्यानंतर आपली आध्यात्मिक जे मानसिकदृष्ट्या जे लोक आजारी असतात किंवा काही प्रॉब्लेम्समध्ये अडकलेले असतात, कोणीतरी तुम्हाला सल्ला दिला जातो की मार्गदर्शन केलं जातं की तुमचं हे काम होऊन जाईल, तुम्ही हे व्रत वगैरे करा. व्रत वैकल्य केल्याने माणसाचा राग म्हणतात ना, खवळलिया काम क्रोधे अंगी भरती आधी व्याधी, म्हणून या शांती धरा उतराल पहिलं तीरा, शांती परते नाही सुख येराऊ घेची दुःख, तुका म्हणे त्रिविध ताप जातील मग आपोआप. हे सगळं जे आहे ना काम क्रोध, हे सगळं खवळलेलं असतं आणि त्यामध्ये आजार वगैरे तयार होतात. मग त्यासाठी शांतीचा मार्ग म्हणजे भक्तीचा. तर हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठामध्ये खूप छान प्रमाण आले की भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती, बोलू नये कैसे निदैवत प्रसन्न त्वरित. भावच नसेल, भाव नसेल तर भक्ती नसेल, भक्ती नसेल तर शक्ती नसेल, शक्ती नसेल तर देव कसा प्राप्त होईल? बरोबर आहे का नाही? की ह्या गोष्टी सांगितलेल्या आहे. म्हणून पुण्याची गणना कोण करीन, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या कोणा, द्वारकेचा राणा कुठं तर पांडवा घरी. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या अशा आहेत. मग मला हे तुम्हाला सांगायचं आहे की देव जर प्रसन्न करायचा असेल तर हे सगळं करायची. मला असं वाटतं की आपण सायन्स खूप पुढे गेले, आपण 21व्या शतकामध्ये गेलेलो आहोत, पण थोडंसं प्रॅक्टिकली विचार जर केला, जर तुम्हाला प्रसन्न करायचाच असेल देव, तर ते काय करायचं, तर आपल्याला माहिती आहे तिथं खूप खराब होतं आणि अस्वच्छ मंदिर होतं.
आणि आपल्याकडे पंढरीचा पांडुरंग आहे, त्याला आपण स्पर्श करता येतो. पण तुम्ही दक्षिणेमध्ये जर गेला तर त्या राज्यांमध्ये जर गेला, म्हणजे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं, तुम्ही बालाजीला वगैरे गेला हैदराबाद त्या ठिकाणी, <clears throat> तर तुम्हाला ते दर्शन मिळत नाही बऱ्याचशा मंदिरात. तुम्ही सूर्य स्वामीनारायण मंदिरामध्ये गेला तर तुम्हाला देवाला स्पर्श नाही. त्या देवाचं ना आपलं एक खूप डिस्टन्स असतं. हां, मग ते असं आहे की आळंदीमध्ये गेला किंवा देहूमध्ये गेला किंवा पंढरपुरामध्ये तुम्हाला सहजासहजी असं दर्शन उपलब्ध होतं, किंवा तुळजापूर वगैरे या ठिकाणी. पण काय आहे माहिती का, याने अस्वच्छता होईल. आपण समजून घेतलं पाहिजे की पावित्र्य राहिलं पाहिजे आणि त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रसन्न राहिलं पाहिजे. जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी वसे, बरोबर आहे. जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, म्हणजे तिथे वास करी लक्ष्मी. जिथे स्वच्छता असते तिथं स्वच्छते पाहिजेनच. आणि मग ही स्वच्छता कोणी फक्त मंदिरातल्या पुजाऱ्यांनी करायची असते का, किंवा तिथल्या विश्वस्त मंडळी जे असतं, जे मंदिराची देखभाल करतात त्यांनी करायची असते का? नाही, ते आपली पण तेवढीच जबाबदारी आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण एक एक जबाबदार नागरिक म्हणून त्याची एक गोष्ट लक्षात ठेवली. पण जर मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही 5 सोमवार करता, साधारणतः तुम्हाला 20 रुपये पूजेचा खर्च येतो कमीत कमी, आणि जास्तीत जास्त 50 रुपये. काही जण स्वीट वगैरे घेतले तर 200 रुपये वगैरे, पण आता पेढे खूप महाग झाले. मग अशा सिच्युएशनमध्ये मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तर तुम्ही काय करा, त्यातले फक्त तुम्ही जलाभिषेक करा, दुग्धाभिषेक करा, पंचामृताभिषेक करा, ते पाणी वाहून जाईल मे बी. पण जर तुम्ही असे तांदूळ वगैरे मग त्यांनी चॉकअप होईल. म्हणजे जेणेकरून शुद्ध पाण्याचा जरी जलाभिषेक केला तर खूप छान होईल ना, त्या मंदिराचं पावित्र्य राहील. आणि तो बाकीचा राहिलेला जो खर्च आहे, तुम्ही दूध वगैरे हे सगळ्या गोष्टी करता, थोडंसं थोडंसं टाका ना, असं जास्ती नका टाकू, जेणेकरून तिथं अस्वच्छता पसरेल, दुर्गंधी पसरेल. मग याच्यासाठी एकच उपाय सांगतो की ते खर्च जो राहिलेला असतो ना, मग तुम्ही टेकड्यांवर फिरायला जाता किंवा गार्डनमध्ये फिरायला जाता, तिथं खारुताई असतात, कावळे असतात, पक्षी वगैरे, तर तिथं तुम्ही थोडंसं अन्न वगैरे टाकत जावा, चपातीचे तुकडे, भाकरीचे तुकडे, ते खातात. आणि तुम्ही सरळ देवाला नमस्कार करा. जे तुम्ही देवाला जी भक्ती करता, तुम्ही एकदा शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर हे सगळं करता गुरु, आणि देवाला म्हणा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय टाकताना म्हणा, आणि त्याचं स्मरण करा आणि म्हणा की तुझ्या नावाने मी इथं हे अर्पण करते, त्याला ते पोचेल. फक्त देव हा भावाचा भुकेला आहे, भक्तीचा भुकेलेला आहे, बाकी कशाचा नाही. चोखा म्हणे डोंगा, चोखा म्हणे डोंगा परी परी भावनोय डोंगा, चोखा डोंगा परी भावनोय डोंगा. चोखा संत तुकोबाराय म्हणतात, मी जरी डोंग्या जरी असलो, डोंगा परी जरी असलो, तरी माझा भाव मात्र डोंगा नाही आहे. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, जरी ऊस वाकडा तिकडा जरी असला तरी त्याचा रस लोकांना. तसं तुम्ही जरी कुठेही जरी हे गोष्ट दान वगैरे केलं तरी तुमचा भाव हा देवाला अर्पण होतो आणि देव तुमची त्याची नोट डाऊन करतो. त्याचं नोट म्हणजे त्याची नोंद घेतो या असं शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर. मग आपण हा देवावर जो भाव आहे तो फक्त भक्तीचा भाव, भावाचा भुकेलेला, बाकी काही नाही आहे. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. फक्त त्यामध्ये नित्यनेम असावा आणि फक्त त्याच्यामध्ये भाव असावा. म्हणतात ना, म्हणून म्हणतात की नदी डोंगी परी जल नो हे डोंगा. नदी जरी वाकडी असेल तरी त्याचं जल पाणी हे वाकडं नाही आहे. काय भुललासी वरलिया रंगा, कशाला भुलतोस वरले, नदी वाकडी आहे म्हणून पाणी थोडी वाकडं असणार. हे सगळं वरवर पाहू नको, तू अंतर्मनात जाऊन विचार कर स्वतःच्या. म्हणजे देव आपल्यापाशीच असतो. जर आपल्यातला श्वास जर काढून टाकला तर देव हा कुठे दिसतो तुम्हाला? काहीच नाही. हे सगळे शव आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य काहतो काळ सावधान. नाशिवंत देह एक दिवस जाणार आहे, फक्त त्याच्यासाठी सत्कर्म करायचं असतं. कधीतरी देवाला म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजी व लॅजर्स म्हणजे जे ज्योतिषकार वगैरे असतात ते खूप तुम्हाला छान सल्ले देतात. ते म्हणतात की तुमचा चंद्र खराब आहे, सूर्य खराब आहे, तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करा, या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. पण मंगळ खराब आहे. कधीतरी तुम्ही तुमच्या भावाशी चांगलं बोललात का? मला हा प्रश्न आहे. तुमचा ज्युपिटर प्लॅनेट खराब आहे, नंतर व्हीनस खराब आहे, या सगळ्या गोष्टी कधीतरी तुमच्या भावाशी जर चांगलं वगैरे वागलात तर मला वाटतं तुमचं मंगळ म्हणजे तुमची कामं सगळी चांगले होतील. कधीतरी प्रेमाने 10 वेळेस बोलण्यापेक्षा 10 वेळेस बोलता त्यावेळेस एक वेळा तरी चांगलं बोला, तुमच्या कामातले अडथळे दूर होतील. दुसरी गोष्ट, तुम्ही सूर्य म्हणजे वडील, पितृ असतो तो, म्हणजे तुम्ही वडिलांशी चांगलं बॉन्डिंग तयार करा, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. नसेल समजत त्यांना, त्यांचं तुमचं जमत नसेल, ॲटलिस्ट त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करा आणि त्यांना आवडेल असं म्हणजे थोडंसं काहीतरी आपण कसं असतं की लोकांना पुरावा लागतो, आपण काहीतरी सिद्ध करावं लागतं, त्यावेळेस लोकं विश्वास ठेवतात. मग तसंच गोष्टी आपण काहीतरी त्यांच्यासाठी असं केलं पाहिजे चांगलं की त्यांना तो आपल्यावर विश्वास संपादन करता आला पाहिजे. म्हणजे चंद्र, बऱ्याच वेळा म्हणते की चंद्र तुमचा डाऊन आहे, मग तुमच्या आयुष्यामध्ये मूड स्विंग होत आहे. तुमच्या आईशी बॉन्डिंग कसं आहे हे इम्पॉर्टंट आहे, आईचं मुलाशी बॉन्डिंग, हे सगळं हे निसर्गाशी जोडलेलं आहे. दुसरी गोष्ट आहे, मला माझा विश्वास म्हणजे मला अजून माहीत नाही, पण तुम्ही योगा प्राणायाम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर मला वाटतं तुमचे बरेचसे प्लॅनेट स्टेबल होतात आणि स्ट्रॉंग होतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी चांगल्या सूर्योदयाची, उगवता सूर्य म्हणजे एक चांगल्या सूर्योदयाची पहाट होते आयुष्यामध्ये आणि तुमचे होप्स वाढतात आणि तुम्ही चांगल्या मार्गाने जायला प्रयत्न करतात, तुम्हाला चांगले मार्ग दिसतात. मग ह्या गोष्टी कधी होतात शक्य? जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला तर. आणि पॉझिटिव्ह वातावरणामध्ये जसं कमळाने जर विचार केला की मी चिखलातच रुतून बसायचं, तर ते कधी फुलणार नाही, उमलणार नाही, त्या कधी पाकळ्या क्रिएट करणार नाही, त्याला त्या कमळाला कधी पानं फुटणार नाही, त्या पानाची कधी फुलं तयार होणार नाही आणि ती फूल जरी तयार झालं, ती कळी ती कधी उमलणार नाही. तर त्याने निश्चय केलेला असतो की मला चिखलात जरी मी माझा जन्म जरी असला, मी जरी माझं मूळ जरी असलं तर मी एक ना एक दिवस याच्यातून उमलणार. हा त्याचा दृढ निश्चय. एकतत्व नाम दृढ धरी म्हणा, हरिसी करुणा काय तुझी, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचीसी सद्गद जपे आदी. हे असं एकतत्व म्हणजे काहीतरी आपण कुठेतरी एका गोष्टीला मानलं पाहिजे आणि आपल्यामध्ये एक स्वयंशिस्त, स्वच्छता, मग ती मंदिरामधली असो नाही तर घरामधली असो, स्वच्छता आपल्या परीने आपण करायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःला सेल्फ टॉक करता, म्हणजे स्वतःवर प्रेम करता, आपण जगावर खूप प्रेम करतो एखाद्या प्रेयसीवर वगैरे, पण स्वतःवर कधी प्रेम कराल तुम्ही? देवावर प्रेम करता. अरे स्वतःमधले असलेला श्वास म्हणजे तो देवाचा वास आहे आणि त्या देवाचं अस्तित्व आहे, त्याच्यावर प्रेम करा. आणि त्याच्यावर ज्यावेळेस प्रेम कराल तर ते देवावर प्रेम केल्यासारखं होतं. स्वार्थी म्हणे, सेल्फिश म्हणत नाही मी, पण स्वतःकडे लक्ष द्यायला शिका. स्वतःकडे लक्ष दिलं एक दिवस की स्वतःसाठी वेळ दिला तर मला वाटतंय की जगातले दुसरं काय करते याच्याकडे कधीच लक्ष जाणार नाही. आणि खूप काही लोकांना सांगायचं आपण ज्ञान म्हणतात ना, ज्ञानाचे ढोस पाजण्याचा प्रयत्न करतो, पण कोण ऐकत नाही हो. त्यासाठी काय केलं पाहिजे, आपणच आपलं स्वतः शिकलं पाहिजे. एक ना एक दोन दिवस आपण प्रयत्न करायचा, नसेल ऐकत तर सोडून द्यायचं, पण आपण त्या चिखलातून कसं बाहेर निघायचा हा प्रयत्न करायचा. म्हणून आपली मंदिरं आपणच स्वच्छ ठेवली पाहिजे आणि ती पवित्र राखली पाहिजे, जेणेकरून आपण नेक्स्ट टाईम जाताना त्या मंदिरामध्ये आपल्यालाच समाधान वाटलं पाहिजे. म्हणून देव हा फक्त भावाचा भुकेलेला आहे, स्वच्छता ठेवली पाहिजे. गाडगेबाबांना म्हणजे गाडगेबाबांचा एक आम्हाला धडा होता म्हणजे माझ्या सेकंडरी स्कूलमध्ये, तर ते तुकाराम महाराजांचं त्यांनी खूप छान वर्णन दिलं होतं. तीर्थी धोंडा पाणी देव रोखडा सज्जनी. हे तीर्थक्षेत्र वगैरे सगळं धोंडा पाण्यासमान आहे. देव रोखडा सज्जनी, त्यांनी माणसात देव शोधला. देव रोखडा सज्जन, रोखडा, रोखडा म्हणजे काय, रोख आहे म्हणजे एकदम कॅशलेस रोखडा आहे. तिथं ट्रान्झॅक्शन वगैरे काय नाही, ते व्हर्च्युअल वगैरे काय नाही, डायरेक्ट हातामध्ये कॅश मिळते. तसा देव आहे. तो देव शोधला पाहिजे रे बाबांनो, तो शोधा. आणि त्याच्या पाठीमागे देव हा आपल्या आईबाबांमध्ये असतो, देव हा मंदिरामध्ये नसतोच कधी. तो पानांमध्ये, फुलांमध्ये, त्या जीवांमध्ये, फळांमध्ये, पक्षांमध्ये, ह्या निसर्गामध्ये देव आहे. चराचर सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातून तेजाकडे प्रभू आमुषा. सर्वात्मक आहे तो देवा, सर्व व्यापी आहे, तो शोधला पाहिजे. म्हणून फक्त मी लास्टला सांगतो की चोखा डोंगा परी भाव नोय डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. उच डोंगा परी रस नोय डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. हे मला सांगायचं. आणि आता खूपच हा व्हिडिओ एक्सटेंड होत आहे, म्हणून मला सर्वांना एकच विनंती आहे, आयुष्यात जे काही काम करायचं आहे ना ते भक्तीने, भावाने, श्रद्धेने करा. त्याच्यामध्ये अंधश्रद्धा नसली पाहिजे ना, प्रॅक्टिकल विचार करा आणि जास्त इमोशनल होऊ नका, कारण की हे कलियुग आहे आणि हे काय काही चमत्कार आपल्याला दाखवतो हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि चांगल्या माणसांच्या शोधात राहा, चांगलं. आणि हा चष्मा जो आहे ना, तुमची नजर, माझा चष्मा आहे, काही ना चष्मा नसेल, पण आपल्या नजर आहे ना ती चांगल्या लोकांच्या शोधामध्ये असावी, चांगल्या गोष्टींच्या. आणि जगामध्ये खूप काही चांगलं आहे, ते शोधायचा प्रयत्न करा. आणि चिखलामध्ये जिथे काही रुतलेलं असाल, जिथं तुमच्यासोबत कमळाचं कमळ तर चिखलातच रुतलेलं आहे, पण आपल्या अवतीभोवती जे वातावरण आहे, जी माणसे चिखल रूप, त्यांच्यातून बाहेर पडायला शिका आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला शिका. देव तुम्हाला प्रसन्न, देव एकदा ना एकदा दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. आणि देव सर्वव्यापी आहे, तो प्रयत्न करतो, फक्त आपण चालत राहायचं, आपली वाट निर्माण करत राहायचं. एवढं बोलून मी खरंच इथे थांबतो. आणि हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि जरूर सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी. इथेच थांबतो. तुम्हा सर्वांना माझा जय जय रामकृष्ण हरी.